बातमी आहे, राशपचे खासदारांनी गजा मारणे यांची भेट घेतली आहे. राशपचे खासदार Nilesh Lanke यांनी गजा मारणेंची भेट घेतली आहे. राशपच्या खासदाराचा गजा मारणेकडून सत्कार करण्यात आलाय. गुंडाकडून सत्कार स्वीकारल्याने आता लंके वादाच्या भोवऱ्यात अडकले. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, या ठिकाणी आपण पाहतोय राशपच्या खासदाराने गजा मारणेकडून सत्कार करून घेतलेला आहे. Nilesh Lanke आता कुठेतरी वादात सापडण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती?
केवळ त्यांनी सत्कार स्वीकारला म्हणून ते वादाच्या भोवऱ्यात अडकणार नाही, तर Nilesh Lanke गजा मारणेच्या घरी गेला आणि घरी जाऊन जो आहे त्याचा पाहुणचार करून सत्कार करून घेऊन जो आहे तो निलेश लंकेंनी एक मान मिळवल्याचं त्यांना असं सध्या वाटत असलेलं पाहायला मिळतंय. कारण का हे सगळे फोटोज व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. खरं तर राशपचे नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळे आता राशप जे आहे ते तोंडा तोंडघाशी पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का गेल्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांना गजा मारणे जो आहे, गजानन मारणे जो पुण्यातील कुख्यात गुंड आहे तो भेटायला आलेला होता. त्याचा सत्कार पार्थ पवारांचा गजा मारणे यांनी केलेला होता आणि त्यानंतर राशपने मोठ्या प्रमाणामध्ये जे ते पार्थ पवारवरती आणि एकंदर उपमुख्यमंत्री अजित पवारांवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली होती. परंतु आता स्वतः Nilesh Lanke खासदार झाल्यानंतर गजानन मारणे जो की पुण्यातला कुख्यात गुंड गजा मारणे आहे त्याच्या घरामध्ये गेले आणि त्याच्या घरामध्ये जाऊन हा सत्कार त्यांनी स्वीकारलेला आहे आणि याचे सगळे सोशल मीडियावरती फोटोज व्हिडिओ जे आहेत ते सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. त्यामुळे नेमकं निलेश लंकेंना गजानन मारणेच्या घरी का जाऊ वाटलं, गजा मारणेच्या घरी जाऊन सत्कार स्वीकारण्याची वेळ निलेश लंकेंवरती का आली, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे निश्चितचपणाने राशपला शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जे आहे ते आता या सगळ्यावरती उत्तरं जी आहेत ती द्यावी लागणार आहेत आणि त्यामुळे आगामी काळामध्ये राशप नेमकी कशी या सगळ्याला उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. Nilesh Lanke यांनी गजा मारणे यांची भेट घेतलेली आहे. राशपच्या खासदाराचा गजा मारणेकडून सत्कार झालाय. गुंडाकडून सत्कार स्वीकारल्याने लंके आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. आपण हे दृश्य पाहतोय, Nilesh Lanke हे गजा मारणेच्या घरी गेले होते. गजा मारणेकडून सत्कार झालाय. गजा मारणे हा एक गुंड आहे आणि गुंडाकडून सत्कार स्वीकारल्यानंतर आता लंके वादात सापडलेत. नेमकी ही भेट कशासाठी होती, हा सत्कार का केला गेला, त्याचप्रमाणे Nilesh Lanke गुंडाच्या घरी का गेले, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
राष्ट्रवादीचे आमदार आपल्यासोबत अमोल मिटकरी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. अमोल मिटकरी जी, आपण पाहतोय की Nilesh Lanke यांनी हे गुंडा गुंड गजा मारणेंच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी हा सत्कार झालेला आहे, भेट झालेली आहे, यावर आपली प्रतिक्रिया.
आता असं आहे, Nilesh Lanke सध्या तुतारी गटाचे खासदार आहेत आणि लोकसभेचे सदस्य आहेत. त्याच्यामुळे अशा पदावर असलेल्या व्यक्ती ज्यावेळेस सत्कार स्वीकारतो त्यावेळेस सत्कार स्वीकारत असताना आपण कोणाकडे जातोय याचं त्यांना पण भान असायला पाहिजे. काही दिवसांपूर्वी आमच्या पक्षाचे युवा नेते पार्थदादा पवार हे ज्यावेळेस गजा मारणेंकडे गेले होते, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी, त्यावेळेस आमच्या विरोधकांनी प्रचंड राळ उठवली होती आणि राळ उठवल्यानंतर सुद्धा पार्थ पवारांनी पण कबूल केलं होतं की मला त्याबद्दल माहित नव्हतं, पण स्वतः अजितदादांनी त्यावर स्पष्टीकरण पण दिलं होतं की चूक झाली, इथून पुढे तशी चूक ती होणार नाही. आता आमचा प्रश्न असा आहे की तुतारी गटाकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते? एक तर स्पष्टीकरण निलेश लंकेंनी द्यावं की त्यांनी गजा मारण्यासारखा व्यक्ती ज्याची पार्श्वभूमी गुंडागर्दीची आहे, जे अनेक गुन्हे त्यांच्यावर क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत, त्यांच्याकडे जाऊन सत्कार स्वीकारण्यामध्ये त्यांना, आणि अवतीभोवती बघा गजा मारणेचा सत्कार होत असताना अवतीभोवतीची टीममध्ये तर एक से बढकर एक नमुने दिसत आहेत, त्याच्यामुळे त्यांना का म्हणजे लोकसभेच्या वेळेस तुमच्या अहिल्यानगरला किंवा मग बारामतीमध्ये पीडीसीसी बँकेच्या माध्यमातून पैसे वाटपाचे आरोप होणं, तो तिथला युवा नेता आता का शांत बसलाय ज्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावं वाटतंय, तो अर्ध्या हळकुंडानं पिवळा झालेला बालमित्र मंडळाचा अध्यक्ष नेहमीच तोंडसुख घेत असतो, त्यांनी पण याच्यावर तोंड उघडलं पाहिजे. आणि याबाबत स्वतः निलेश लंकेंनी, आणि मी तर विनंती करेल जर तुमचं चॅनल पवार साहेब ऐकत असतील तर ज्याप्रमाणे अजितदादांनी मोठ्या मनानं ते सगळ्या घटना कबूल केल्या, तर आदरणीय पवार साहेबांना आमची विनंती आहे की गजा मारण्याची भेट जी लंकेंनी, खासदार लंके साहेबांनी सॉरी खासदार लंके साहेबांनी घेतली त्याबाबत तुतारी गटाची काय भूमिका आहे हे पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचं
अमोलजी, याचा आपण विरोध करता का? यावर आपण काही पावलं उचलणार आहात का?
समर्थन होऊ शकत नाही या गोष्टीचं, कोणीच करणार नाही. मग विद्याताई चव्हाण होते, त्यांनी पण समर्थन केलं नाही, त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत केलं. जर जर याचं स्पष्टीकरण निलेश लंकेंनी दिलं नाही तर मात्र आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना ते प्रश्न विचारू.
यासाठी आपण काही त्यांच्यासोबत बातचीत करणार आहात का किंवा त्यांच्यासमोर जाणार आहात का?
नाही, आमचा काय बातचीत करण्याचा प्रश्नच येत नाही. पण जर दादांच्या एखाद्या कार्यकर्त्याकडून, दादांसोबत असलेल्या आमदारांकडून जर अशी घटना घडली असती, विचार करा, समजा मी गेलो असतो गजा मारणेंचा सत्कार स्वीकारायला, काय राळ उठवली असती त्यांनी, कशा पद्धतीने बोलले असते. अरे आम्ही संयम ठेवायचा, संयम ठेवायचा, अरे किती दिवस संयम ठेवायचा? हे महाराष्ट्रामधली ही गुंडागर्दी वाढते. एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की गुंड प्रवृत्ती वाढली, देवेंद्र फडणवीसांना कायदा सुव्यवस्था हाताळता येत नाही, महायुतीमध्ये सगळे गुंडे वाढले. तर आज त्यांच्याच पक्षाचा एक नेता तिथे जाऊन जर सत्कार स्वीकारत असेल तर मात्र फार विचलित करणारं दृश्य आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, या सगळ्या चित्रामधून Nilesh Lanke साहेबांना पण माहीत असावं आणि ते जाणीवपूर्वक गेले असावेत. त्यांना कदाचित एक मेसेज द्यायचा असावा की आम्ही संयमी आहोत आणि आमच्यासोबत आम्ही गुंडे पण पोचतो, म्हणून कदाचित गुंडागर्दी वाढ. आता संजय राऊतांनी बोललं पाहिजे. त्या उबाठा गटामध्ये एक महिला प्रवक्ते आहेत ज्या छाती उडू म्हणजे ऊर बडवून ज्यावेळेस बोलतात की जोरजोरात बोलतात, जोरजोरात दादा हो म्हणून म्हणतात, त्या बाईंनी पण तोंड उघडलं पाहिजे.
हम्म.
त्या सगळ्या लोकांनी त्यावर बोललं पाहिजे ना. आता का प्रतिक्रिया देत नाहीत? लंकेची प्रतिक्रिया पण मी वाट पाहतो आम्ही प्रतिक्रियेची. मात्र पार्थ पवारांच्या वेळी जसं यांना
नक्कीच नक्कीच आपण नक्कीच अमोलजी, आपण नक्कीच लंके यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. राशपकडून, राशपाच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.